तारीख होती 30 मे 2014. पहाटेचे 5 वाजले होते. नागपूरमधील नवरगाव येथे धनराज भिवगडे नावाचा एक माणूस त्याच्या शेतात पोहोचला होता. अचानक त्याला भाताच्या गवताच्या ढिगाऱ्यावर काहीतरी चमकताना दिसलं. त्याने जवळ जाऊन मशाल पेटवली तर त्याच्या शेतातलं गवत जळून राख झालं होतं आणि तिथे एक जळालेला हात पडला होता आणि त्या हातात एक चांदीचं ब्रेसलेट अडकलं होतं. त्याच्या शेजारी एक मानवी कवटी पडलेली होती. हे बघून धनराजला घाम फुटला आणि ओरडतच त्याने पोलीस स्टेशन गाठलं आणि बघितलेला सगळा प्रकार सांगितला. पण मंडळी, तो मृतदेह नक्की कुणाचा होता आणि या मृतदेहामुळे पुढे जाऊन अख्खं कुटुंब कसं संपलं, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. Police जेव्हा घटनास्थळी पोहोचले तेव्हा तिथे आधीच लोकांची गर्दी जमली होती. पोलिसांनी गर्दी बाजूला सारून परिसर नीट तपासायला सुरुवात केली. शोध घेत असताना त्यांना तिथे मानवी कवटी, कानातले पैंजण आणि मंगळसूत्र अशा काही वस्तू सापडल्या. हे सर्व बघता हा मृतदेह एका महिलेचा असल्याचं स्पष्ट झालं होतं. तेवढ्यात पोलीस इन्स्पेक्टर अरुण मधुकर गुरमुळे यांना काहीतरी आठवलं. त्यांनी खिशातून एक फोटो काढून तिथे जमलेल्या लोकांना दाखवत विचारलं, या जोडप्याला ओळखता का? त्यावर तिथे उभ्या असलेल्या एका इस्माने पुढे येत सांगितलं की साहेब, हे विवेक पालटकर आणि त्यांची बायको सविता आहेत. मात्र हा फोटो पोलिसांना कोणी दिला होता? तर तो फोटो दिला होता नागपूरच्या खोपटा गावातील गीता कावळे यांनी. गीता कावळे यांना एक फोन आला होता. त्यांना सांगितलं होतं की तुमची मुलगी पळून गेली, पण त्यांना विश्वास होता की ती पळून गेलेली नसावी आणि त्यांची मुलगी सविता ही काही दिवसांपासून बेपत्ता आहे. आणि गीता यांना संशय होता की मुलीच्या बेपत्ता होण्यामागे तिचा नवरा विवेक हाच जबाबदार आहे. विशेष म्हणजे विवेक सुद्धा नवरगावचाच रहिवासी होता. इन्स्पेक्टर गुरमुळे यांनी शेतातून मिळालेल्या सर्व वस्तू घेतल्या आणि थेट विवेकच्या घरी पोहोचले. तिथे पोहोचल्यावर त्यांनी बराच वेळ दरवाजा ठोठावला. शेवटी आतून एक आवाज आला, विवेक घरी नाहीये, नंतर या. तेव्हा पोलिसांनी आवाज चढवत सांगितलं, बाहेर पोलीस उभे आहेत, आधी दार उघडा. दार उघडलं गेलं. घरात एक म्हातारी विवेकची आई बसली होती. तिच्या शेजारी दोन लहान मुलं खेळत होती. गुरमुले यांनी तिला पैंजण दाखवत विचारलं, हे दागिने ओळखता का? तुमच्या सुनेचे आहेत का? त्यावर ती बाई म्हणाली, नाही साहेब, हे माझ्या सुनेचे दागिने नाहीत. पोलिसांनी पुढचा थेट प्रश्न विचारला, सविता कुठे आहे? त्यावर विवेकची आई म्हणाली, साहेब, 4-5 दिवसांपासून सविताची काहीच खबर नाही. कदाचित ती पळून गेली आहे आणि तिच्या मुला मुलीला सोडून गेली आहे. विवेक तिला शोधायला बाहेर गेलाय. मात्र पोलिसांना या प्रकरणात काहीतरी वेगळा संशय येत होता. पोलीस स्टेशनमध्ये परतल्यानंतर इन्स्पेक्टर गुरमुळे यांनी सविताची आई गीता कावळे यांना फोन केला आणि त्यांना तातडीने पोलीस स्टेशनला बोलावलं. गीता आल्या तेव्हा पोलिसांनी शेतात सापडलेल्या सगळ्या वस्तू, पैंजण, मंगळसूत्र आणि कानातले त्यांच्यासमोर ठेवले. त्या वस्तूंवर नजर पडताच गीतांनी जोरात हंबरडा फोडला. त्या थरथरत्या आवाजात म्हणाल्या, साहेब, हे सगळं सविताचंच आहे. गीता यांनी हे सांगितलं की काही दिवसांपूर्वी विवेक आणि सवितामध्ये जोरदार भांडण झालं होतं. रागाच्या भरात सविता आपल्या माहेरी आली होती. खरं तर ही काही पहिलीच वेळ नव्हती. विवेक आणि सवितामध्ये सतत कुरबुरी चालायच्या. विवेक तिला अनेकदा मारहाण करायचा आणि सविता मग रडत रडत माहेरी यायची. त्या दिवशीही ती तशीच माहेरी आली होती. काही दिवसांनी विवेक स्वतः तिच्या मागे माहेरी आला. हात जोडून पाया पडून तिची माफी मागितली आणि नव्यानं सुरुवात करूया असं म्हणत तिला नवरगावला घेऊन गेला. मात्र त्यानंतर सविताचा कुठलाही फोन तिच्या घरच्यांना आला नव्हता आणि एकच फोन आला, त्यात समजलं की सविता पळून गेली आणि नंतर तिच्या मृत्यूची बातमी समजली. त्यानंतर पोलिसांनी विवेकवर संशय घेऊन त्याचा शोध घेण्यासाठी एक विशेष पथक तयार केलं. चौकशी दरम्यान त्याचे घर, शेजारी, नातेवाईकांकडे शोधाशोध झाली, पण तो कुठेही सापडत नव्हता. घटनेला आता 10 दिवस झाले होते आणि विवेक अजूनही फरार होता. 11 जून 2014 रोजी पोलिसांना खात्रीशीर माहिती मिळाली की विवेक आपल्या एका नातेवाईकाच्या घरी लपून बसलाय. मग इन्स्पेक्टर गुरमुळे यांनी तात्काळ रात्रीच्या अंधारात त्या ठिकाणी छापा टाकला आणि विवेकला ताब्यात घेतलं. विवेकला पोलीस स्टेशनमध्ये आणल्यावर त्यांनी सुरुवातीला एक शब्दही काढला नाही. चेहरा निर्विकार होता आणि नजरेत कुठलाही पश्चाताप दिसत नव्हता. आणि जेव्हा पोलिसांनी त्याला पोलिसी खाक्या दाखवला तेव्हा मात्र तो पोपटासारखा बोलू लागला. तारीख होती 23 मे 2014. रात्रीचे 9 वाजले होते. विवेक घरी आपल्या 1.5 वर्षाच्या मुली कात्यायनी सोबत खेळत होता. त्याची पत्नी सविता खाटेवर बसली होती आणि तिच्या शेजारी 6 महिन्यांचा मुलगा कृष्णा झोपला होता. त्यावेळेस दोघांमध्ये पुन्हा एकदा जोरदार वाद झाला. वादाच्या भरात विवेक उठला, सविताला खाटेवरून ढकलून दिलं आणि खाटेचा एक पाय काढून तिच्या डोक्यावर जोरात घाव घातला. सविता बेशुद्ध पडली, पण तो पुन्हा थांबला नाही. त्याने तिला पुन्हा पुन्हा मारहाण केली. त्या अमानवी मारहाणीतच सविताचा जागीच मृत्यू झाला. रात्रीचे 10 वाजेपर्यंत घरात मृतदेह पडून होता. त्यानंतर विवेकने दोन्ही मुलांना त्यांच्या आजीकडे झोपवलं. सविताचा मृतदेह त्याने दारामागून ओढत बाहेर नेला. गावकरी गाढ झोपले होते. तो शरीर ओढत शेताच्या दिशेने निघाला. वाटेत त्याला धनराज भिवगडे याचं शेत दिसलं. तिथे पेंढ्यांचा मोठा ढिगारा होता. त्याने जवळपास 3-4 तास तिथेच बसून मृतदेह जळताना बघितलं. सगळं राख होईपर्यंत तो हालचालही न करता तिथेच बसून होता. शेवटी पहाटेच्या सुमारास तो शांतपणे घरी परतला, जणू काही घडलंच नाही. आणि त्यानंतर जेव्हा मृतदेह सापडल्याची बातमी गावात पसरली तेव्हा तो फरार झाला. विवेकचा ठाव ठिकाणा लागल्यानंतर पोलिसांनी त्याच्या आई संध्या हिला ताब्यात घेतलं. तेव्हा ती खूप घाबरली होती. मला मारू नका साहेब, मी सगळं खरं सांगते असं म्हणत तिने त्या रात्री घडलेला संपूर्ण प्रकार पोलिसांसमोर उघड केला. विवेकने आपल्या आई समोरच सविताची निर्घृण हत्या केली होती, पण विवेकच्या भीतीपोटी संध्या म्हणजेच विवेकची आई काहीही बोलू शकली नव्हती. मात्र या गुन्ह्यात विवेक एकटा नव्हता. त्याला मदत केली होती कमलाकरने, जो त्याच्या बहिणीचा नवरा होता. विवेकने खून लपवण्यासाठी कमलाकरला वापरलं. सविताच्या आई वडिलांना चुकीची माहिती देण्यामागे त्याचाच हात होता. पोलिसांनी कमलाकरलाही अटक केली, पण पुराव्याअभावी तो निर्दोष ठरला. कमलाकरनेच फोन करून सविताच्या घरच्यांना सांगितलं होतं की तुमची मुलगी पळून गेली. पुढे 30 नोव्हेंबर 2015 रोजी नागपूर सत्र न्यायालयाने विवेक पालटकरला जन्मठेपेची शिक्षा सुनावली.
पण मंडळी, गोष्ट इथेच संपत नाही. खरी गोष्ट तर इथून सुरू होते. जेव्हा विवेकला शिक्षा झाली तेव्हा कमलाकरने त्याला वचन दिलं होतं की तू घाबरू नकोस, मी महागातला महाग वकील लावून तुला सोडवून आणेल. आणि कमलाकरने तसंच केलं. कमलाकरने मुंबईत नावाजलेले वकील घेतले आणि सत्र न्यायालयाच्या निकालाविरुद्ध मुंबईत उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात अपील दाखल केलं. 17 एप्रिल 2017 रोजी सर्व साक्षीदारांनी उच्च न्यायालयात आपले जबाब मागे घेतले. उच्च न्यायालयाने संशयाचा फायदा घेत विवेकला निर्दोष मुक्त केलं आणि विवेक काही घडलंच नाही असं समजून गावात वावरू लागला. तुरुंगातून सुटून जवळजवळ एक वर्ष झालं होतं. तारीख होती 10 जून 2018 आणि वेळ होती रात्री 8 वाजण्याच्या सुमारास. विवेक आपल्या बहिणीच्या अर्चनाच्या घरी गेला होता. रविवारचा दिवस असल्यामुळे अर्चनाच्या घरी तिची सासू आणि दीर आले होते. त्यावेळी विवेक तिच्या घरी पोहोचला. विवेक आला तशी चारही मुलं त्याच्याकडे धावत आली, 2 अर्चनाची आणि 2 विवेकची. जेव्हापासून सविता गेली होती तेव्हापासून कृष्णा आणि कात्यायनी अर्चनाकडे राहायचे. विवेक आल्यावर सगळ्यांनी एकत्र जेवण केलं आणि मग अर्चना, विवेक, कमलाकर आणि त्याच्या आईच्या गप्पा रंगल्या आणि नंतर झोपेची तयारी सुरू झाली. आणि तेव्हाच विवेक अर्चनाला म्हणाला, माझी गाडी बाहेर पावसात उभी आहे, तिला आत घेतो. असं सांगून तो घराबाहेर गेला आणि मोटारसायकलमधून आधीच लपवून ठेवलेला लोखंडी रॉड बाहेर काढला. रॉड त्याने सावधपणे लपवून घरात आणला आणि कोणालाही संशय न येऊन देता तो मुलांसोबत त्यांच्या खोलीत झोपायला गेला. आणि त्या रात्रीच्या शांततेत त्या सगळ्यांपुढे काय वाढून ठेवलंय याची त्यांना तसूभरही कल्पना नव्हती. रात्रीचा सुमारे 1 वाजला होता. अचानक विवेक जागा झाला. त्याने दार उघडलं आणि शांतपणे बाहेर गेला. बाहेर हॉलमध्ये अर्चना आणि तिचं कुटुंब झोपलं होतं. सर्वजण गाढ झोपेत होते. विवेकने लपवून ठेवलेला रॉड बाहेर काढला आणि त्याचे पाय कमलाकरकडे वळले. त्याच्या सर्व शक्तीनिशी त्याने कमलाकरवर डोक्यावर 4 ते 5 वेळा रॉडने वार केला. कमलाकरला ओरडण्याआधीच त्याचा श्वास थांबला. त्याच्या शेजारी झोपलेल्या अर्चनाच्या डोक्यावर रक्ताचे डाग पडले. तिचे डोळे उघडले. ती जोरात ओरडली, कोण आहे, कोण आहे? तेवढ्यात विवेकने तिच्या डोक्यावर रॉड मारला. अर्चनाचं डोकं फुटलं. भिंतीवर रक्ताचे डाग पडले. विवेकने पुन्हा तिच्या डोक्यावर रॉडने 3 ते 4 वार केले. अर्चना ही गप्प झाली. दरम्यान अर्चनाची मुलगी वेदांती, जी दुसऱ्या खोलीत बेडवर झोपली होती, तिला अर्चनाच्या ओरडण्याने जाग आली. ती बाहेर आली तर विवेकने लगेचच वेदांतीला उचललं आणि अर्चनाच्या मृतदेहावर फेकलं. नंतर त्याने तिच्या डोक्यावरही रॉडने 4 ते 5 वेळा वार केले. वेदांतीचा जागीच मृत्यू झाला. आता विवेक सोफ्यावर बसला होता. त्याच्या हातात अजूनही रॉड होता. सुमारे 10 मिनिटांनी विवेक सोफ्यावरून उठला आणि जिथं मुलं झोपली होती त्या रूममध्ये गेला. 3 मुले एकमेकांना मिठी मारत झोपलेली दिसली. मग त्याने लोखंडी रॉड खांद्यावर उचलला आणि एका मागोमाग एक त्यांच्यावर बेभानपणे वार करायला सुरुवात केली. अख्खी खोली मुलांच्या किंकाळ्यांनी सैरभैर झाली होती, पण विवेक थांबला नाही. तेवढ्यात त्या आरडाओरडीत अर्चनाची सासू मीराबाई धावत आत आल्या. त्या समोरच्या दृश्याने हादरून गेल्या होत्या. आता पुढचा नंबर त्यांचा होता. त्याने त्यांच्याही डोक्यावर एक भीषण वार केला. मीराबाई खाली कोसळल्या आणि सगळेच रक्ताच्या थारोळ्यात बघून विवेक तिथून सटकला. पण मंडळी, विवेकने आपल्या बहिणीच्या कुटुंबाचा इतक्या निर्दयीपणे खून का केला होता याचं उत्तर तुम्हाला पुढे समजेलच.
आता पुढे बघूया. पहाटेचे साधारण 5 वाजले होते. अर्चनाच्या घरातून मुलांचे मोठ्याने रडण्याचे आवाज येत होते. मुलांच्या रडण्याचा आवाज ऐकून शेजारी राहणाऱ्या लता तिथे धावल्या. अर्चनाची 11 वर्षांची मुलगी मिताली आणि विवेकची 6 वर्षांची मुलगी कात्यायनी रडत होती. मेन गेटला कुलूप लावलं होतं. मितालीने घाबरत लताला सांगितलं की तिच्या मामाने म्हणजेच विवेकने तिच्या आई-वडिलांसह सगळ्यांना काठीने ठार मारले. हे ऐकून लता जवळच्या घरात पळत गेल्या आणि आपल्या मुलाला सांगून मदतीला बोलावलं. काही वेळात परिसरातील लोक आणि कमलाकरचा भाऊ केशवही घटनास्थळी पोहोचले. आत शिरल्यावर त्यांना घराच्या प्रत्येक कोपऱ्यात मृत्यूचं भयंकर दृश्य दिसलं. कमलाकर, अर्चना, वेदांती, मीराबाई आणि निष्पाप कृष्णाचे मृतदेह रक्ताने माखले होते. काही वेळाने पोलीसही घटनास्थळी पोहोचले. त्यांना बघताच केशव पोलिसांकडे धावत आला. तो रडतच म्हणाला, साहेब, माझं सगळं संपलंय. माझं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालंय. आता माझ्यासोबत कोणीच उरलेलं नाही. विवेकने आमचं घर स्मशानभूमी बनवलंय. घरात 5 जणांचे मृतदेह आहेत. फक्त 2 मुली जिवंत आहे. एक माझ्या भावाची मुलगी मिताली आणि दुसरी विवेकची मुलगी कात्यायनी. हे ऐकून पोलीस अधिकारी साळुंकेही हादरून गेले आणि मग सुरू झाला विवेकचा शोध. जेव्हा पोलीस त्याला शोधायला त्याच्या घरी पोहोचले तेव्हा त्यांना त्याच्या घरी एक बॅग सापडली होती. एका कोपऱ्यात एक बॅग ठेवली होती. ती उघडली असता त्यात रक्ताने माखलेला जीन्स शर्ट आढळला. दुसऱ्या कोपऱ्यात एका रॅकवर काही पुस्तके, पूजापाठाचं साहित्य आढळलं. एका हवालदाराने पुस्तके उलटायला सुरुवात केली तेव्हा त्यांना एक पोस्टर सापडलं, ज्यावर क्रॉस मार्क बनवला होता. त्यावर निळ्या शाईत मराठीत लिहिलं होतं, मन ईश्वर आहे आणि मी मनाला समजवलंय की विवेकपेक्षा कुणीच मोठं नाही. सविता मेली, कमलाकर मेला, आज पांड्या मेला, विवेक सोबत सविता. बरेच दिवस विवेकची शोधाशोध सुरू होती, पण विवेक कुठेच सापडत नव्हता. घरी सुद्धा फक्त विवेकची आई होती. मग पोलिसांनी विवेकचा मोबाईल ट्रेस केला तेव्हा त्याचं लोकेशन पंजाब दाखवत होतं. तो आपली ओळख लपवून पंजाबच्या लुधियानात लपून बसला होता. मग पोलिसांनी तो राहत होता तिथे धाड टाकली आणि त्याला अटक केली. अटक केल्यानंतर जेव्हा त्याची चौकशी झाली तेव्हा त्याने अतिशय धक्कादायक माहिती उघड केली. जेव्हा पत्नी सविताच्या हत्येच्या प्रकरणात सत्र न्यायालयाने त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती त्यावेळी त्याने आपल्या मेहुण्याला म्हणजेच कमलाकर पवनकरला मदतीसाठी विनंती केली होती. कमलाकरने आश्वासन दिलं होतं की तो नामांकित आणि महागडा वकील ठेवून त्याला निर्दोष मुक्त करून घेईल. तसेच त्याच्या वतीने उच्च न्यायालयात केस लढवण्यासाठी महत्त्वाची जबाबदारीही घेतली. त्या वकिलाची फी भरपूर होती, ती सगळी कमलाकरनेच भरली. शेवटी न्यायालयाने विवेकला संशयाचा फायदा घेत निर्दोष घोषित केलं आणि तो तुरुंगातून बाहेर आला. मात्र तुरुंगातून बाहेर आल्यावर परिस्थिती बदलली. कमलाकर दररोज त्याच्याकडे वकिलाची फी आणि अन्य खर्चासाठी दिलेले पैसे मागू लागला. पैसे देता न आल्यावर त्याने विवेककडे 3 एकर जमीन मागितली. दुसरीकडे विवेकच्या पत्नीच्या मृत्यूनंतर त्याची दोन्ही मुलं कात्यायनी आणि कृष्णा अर्चना आणि कमलाकरकडेच राहत होती. कमलाकर मुलांच्या संगोपनासाठी महिन्याला 5,000 रुपये मागू लागला होता.
विवेकने जेव्हा आपल्या मुलांना स्वतःसोबत ठेवण्याची इच्छा व्यक्त केली तेव्हा त्याची बहीण अर्चना म्हणत असे की घरी त्याच्या काळजीसाठी कुणीही महिला नाही आणि जेव्हा मुले मोठी होतील तेव्हाच त्यांना सोडून दिले जाईल. आता मात्र विवेक चिडला आणि रागाच्या भरात त्याने सगळ्यांना संपवून टाकलं. पण त्याला आपल्या दोन मुलांना संपवायचं नव्हतं. मात्र रात्रीच्या अंधारात त्याने मिताली समजून स्वतःच्याच मुलाच्या डोक्यात रॉड घातला आणि त्याचा मृत्यू झाला. कात्यायनी आणि मिताली वाचल्या. पुढे नागपूर सत्र न्यायालयात हा खटला 4 वर्ष 6 महिने आणि 28 दिवस चालला. दोन्ही पक्षांचा युक्तिवाद ऐकल्यानंतर अतिरिक्त सत्र न्यायाधीश RS Pawaskar यांनी 15 एप्रिल 2023 रोजी विवेकला प्रकरणात दोषी ठरवलं. जर आरोपी तुरुंगात किंवा तुरुंगाबाहेर जिवंत राहिला तर तो अशा घटना सतत करत राहील. तो खुनी मानसिकतेचा गुन्हेगार बनलाय. अशा व्यक्तीचं अस्तित्व समाजासाठी धोकादायक आहे. कमलाकरच्या कुटुंबावर झालेले हत्याकांड दुर्मिळातील दुर्मिळ घटनेच्या श्रेणीत येतं आणि त्यामुळे आरोपी विवेकला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. मंडळी, ही होती विवेकच्या भीषण गुन्ह्याची सगळी कथा. आता या सगळ्या केसबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि विषयच भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.